जे काय अरेरावी वगैरे भाषा करायला लागल्यात, आम्हाला जर मार खायला लागला तर आम्हाला सगळ्यांच्या मध्ये सांगायला अपमान वाटेल की शेतकऱ्यांच्या दराला न्याय मिळून देताना आम्ही मार खाल्लाय, पण उलट जर बुडकं बसायला लागलं तर पै पाहुण्यांच्या आणि गावामध्ये सांगायला तुम्हाला मात्र लाज वाटेल की का मार खाल्लाय. प्रत्येक कारखान्यानं आपापल्या एफआरपी मध्ये 377 रुपये ऍड करावे. दत्त कारखान्यानं काय उपकार केले नाहीत, 45 रुपये जादा दिल्यात. आणि आजच्या बैठकमध्ये सुद्धा सांगितलंय की या मोर्चाचं नेतृत्व आम्ही राजू शेट्टी साहेबांच्याकडे दिलंय, त्यांच्या नेतृत्वामध्ये जो काही निर्णय होईल आणि मागील हप्ता 200 रुपये मिळावा या मागणीसाठी शिरोळ तहसीलदारावर काढलेल्या या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, या ठिकाणी जाणीवपूर्वक आपण आज जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानतोय त्यांचा परमपूज्य भगवा ध्वज, या ध्वजाच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेचे सर्व नेते आणि कार्यकर्ते एकत्र आणले, ते लक्षात ठेवा. या ठिकाणी आत्ताच विशाल चौगुलेंनी एक माहिती सांगितली की गुरुदत्त कारखान्याचं एक शिष्टमंडळ दादा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलंय आणि त्यांनी असं सांगितलंय की आम्हाला 34 रुपये दर मान्य आहे, आम्हाला तोडी द्याव्या. म्हणजे जे काय 2 वर्षापूर्वी घडलं त्याचा विसर बहुतेक परत एकदा गुरुदत्तला पडलेला दिसतोय. 2 वर्षापूर्वी या ठिकाणी 8 दिवस जे आंदोलन गुरुदत्तवर चाललेलं होतं, या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना संघटनेच्या रेटारेटी करून, दादागिरी करून, बाउन्सर बोलवून कारखान्याचे कामगार असतील, संचालक असतील, सर्वांनी भयंकर त्रास दिला. पण ज्यावेळी या तालुक्यातला शेतकरी एकवटला आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गेला, त्यावेळी कारखाना बंद पाडून तुमच्या गाड्या उलटवण्याचं काम या शेतकऱ्यांनी केल्यावर लक्षात ठेवा. आणि परवा जे काय शिवा चौकामध्ये प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे, त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. चळवळीतला जो कोणी कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्याला अशा अरेरावीची भाषा बोलणार असेल तर ते कधीही खपवून घेतलं जाणार नाही. आणि तुम्ही सर्व वाघाचे बछडे आहे. या ठिकाणी एखाद्या कुत्र्याला जर दगड मारला तर ते कुत्रा त्या दगडाला चावतंय, पण जर वाघ असला तर तो वाघ दगडाला चावत नाही, तर ज्या दिशेने दगड आला आहे त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय थांबत नाही. ही आमची संस्कृती आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जाणीवपूर्वक सांगावं लागेल की या ठिकाणी निर्णायक लढाई आहे. आपण सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी हा निर्णय घेतला आहे. मी धनाजी सोडमुंग यांचं अभिनंदन एवढ्यासाठी करतो की त्यांनी कालच्या बैठकीत सुद्धा आणि आजच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलंय की या मोर्चाचं नेतृत्व आम्ही राजू शेट्टी साहेबांच्याकडे दिलंय, त्यांच्या नेतृत्वामध्ये जो काही निर्णय होईल तो आम्हा सर्वांना बांधील असेल. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर कर्नाटकमध्ये जे काही मोठं आंदोलन चालू आहे, काल राजू शेट्टी साहेब त्या ठिकाणी भेट देऊन गेले, त्या ठिकाणी जवाहर कारखान्याचे एक शिष्टमंडळ गेलं होतं. मुधोळ जवाहर कारखान्यापासून 170 किलोमीटर आहे. त्यांना त्यांनी बॉन्डवर लिहून देण्याचं कबूल केलंय की आम्ही तुम्हाला 34 रुपये द्यायला तयार आहे. म्हणजे हे संभ्रम शेतकऱ्यामध्ये कसं निर्माण करण्यात लक्षात घ्या. 170 किलोमीटर वरनं जर तुम्हाला 34 रुपये परवडत असतील तर 10 किलोमीटर मधल्या शेतकऱ्याला तुम्हाला 100% 3751 रुपये परवडतात. आणि आमची मागणी योग्य आहे, हे या तुमच्या निवेदनातून सिद्ध झालंय.
आम्हाला जास्त काय नको आहे. या महाराष्ट्रातील एका जबाबदार मंत्र्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या जे काही कारखानदारांचं नेतृत्व करतात त्यांच्या संताजी घोरपडे कारखान्याचा FRP बसतोय 3023 रुपये आणि त्यांनी ऊस दर जाहीर केलाय 3400 रुपये. माझं या कारखानदारांना आव्हान आहे की तुमच्या कारखान्याची जी काही FRP बसत्या त्याच्यामध्ये 377 रुपये वाढ द्या, आम्ही आंदोलन मागे घ्यायला तयार आहे. प्रत्येक कारखान्यानं आपापल्या FRP मध्ये 377 रुपये वाढ करावे. दत्त कारखान्यानं काय उपकार केले नाहीत, 45 रुपये जादा दिल्यात. या ठिकाणी आम्ही जर मागितलेली FRP बरोबर असली तर 100% आमची मागणी योग्य आहे. माझं तुम्हाला सांगणं आहे, येणारा काळ संघर्षाचा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांना साथ दिल्या, धनाजीरावांना साथ दिल्या, अशाच प्रकारे ऊस तोडी न घेता जर साथ दिला 100% आपण म्हणतो ते दर मिळणार आहे. आणि या येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्यावेळी तुम्हाला हाक मारली जाईल त्या त्यावेळी रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी भावांना आपली आहे. आणि माझं परत एकदा कारखानदारांना सांगणं आहे, तुम्हाला जर संघर्ष नको असेल, तुम्हाला जर ही लढाई नको असेल तर ताबडतोब कारखान्याच्या संध्याकाळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बोललेल्या बैठकीला मुकाट्यानं चेअरमननी यायचं. मागच्या वेळी यांनी शेती अधिकाऱ्याला लावून देऊन आमच्या नेत्यांचा अपमान केलाय. साहेब पहिल्यांदा माहिती घ्या, बैठकीला कोण समोर येणार आहेत. जर निर्णय घेणारे येणार असतील तरच जनावर बैठकीला जायचं, नाही तर बैठकीला सुद्धा आपण बहिष्कार टाकूया. निर्णय घेणारे माणसं तिथं नसतात. शेती अधिकारी निर्णय घेणार आहे काय, काय MD घेणार आहे? कारखान्याचे चेअरमनच बैठकीला पाहिजेत. ही कुचेष्टा आमच्या अजिबात खपवून घेतली जाणार नाही. आमच्या या ठिकाणी देशाचे नेतृत्व करणारे नेते आहेत आणि त्यांच्या बैठकीला जर तुम्ही शेती अधिकाऱ्यांनी MD लावून देत असला ते कदापि आम्हाला मान्य होणार नाही. बरोबर आहे काय? आणि त्यांना एवढं सांगणं आहे, जे काय अरेरावी वगैरे भाषा करायला लागल्यात, आम्हाला जर मार खायला लागला तर आम्हाला सगळ्यांच्या मध्ये सांगायला अपमान वाटेल की शेतकऱ्यांच्या दराला न्याय मिळवून देताना आम्ही मार खाल्लाय, पण उलट जर गुडकं बसायला लागलं तर पै पाहुण्यांच्या आणि गावामध्ये सांगायला तुम्हाला मात्र लाज वाटेल की का मार खाल्लाय, एवढं लक्षात ठेवा. आणि याची प्रचिती गुरुदत्तावर आल्या, त्यामुळे सामंजस्यानं तोडगा काढावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब.